थांब, अजून एक मार. थांब, अजून एक. सर, काय नाव आपलं आणि काय अनुभव एकूणच होता आपला?
माझं नाव हसमुख राजाराम शेलार. आम्ही सगळे मुंबईतून आहोत, खार आणि सायनवरून. आम्ही इथे पहिल्यांदाच रिव्हर राफ्टिंगसाठी आलो होतो. खूप ऐकून होतो. आम्ही साधारण एक 15 आणि 16 लोकं आलोत आणि त्याच्यानंतर 10 लोकांनी अगोदर ठरवलं, पण इथे आल्यानंतर इकडचं सगळं माहोल बघितला आणि इकडच्या ज्या सुरक्षा योजना त्याही पाहिल्या आणि असं लक्षात आलं की खूप मजा आहे, म्हणून आणि लोकांनी आम्हाला जॉईन केलं. म्हणजे आपल्या ग्रुपमधल्या आम्ही साधारण 12 ते 13 लोकांनी आज रिव्हर राफ्टिंग इथे केलेलं आहे. खूप थरार आहे, मजा आहे, पण थोडासा आज पाऊस कमी असल्यामुळे पाण्याला फोर्स थोडासा कमी होता, त्याच्यामुळे अजून मजा आली असती. सेफ्टीच्या सगळ्या म्हणजे सुरक्षेच्या सगळ्या इथे उपाययोजना आहेत, तरीही अजून हा जो आपण म्हणू शकतो हा एक मोठा Sports चा एक प्रकारच आहे, तो थोडासा अजून काहीतरी ह्याच्यातून करता येईल. जसं आपण बाकीच्या राज्यात पाहतो किंवा बाकीच्या देशात पाहतो की या सगळ्या ॲक्टिव्हिटीज अजून चांगल्या प्रोफेशनली केल्या जातात, त्याच्यामुळे उत्पन्नही इकडच्या लोकांचं वाढतं. इकडच्या लोकांचं उत्पन्न कसं वाढावं आणि Maharashtra राज्यात हे चांगले उपक्रम कसे राबवता येईल ते पाहायला हवं, जेणेकरून अजून खूप सारी लोकं येतील. जसे उत्तराखंडात आणि बाकीच्या राज्यांमध्ये हा एक जो ही ॲक्टिव्हिटी खूप खूप अतिशय मोठ्या प्रकारे केली जाते Maharashtra त आणि खास करून कोलाडमध्ये आपल्या जवळ, मुंबईच्या अगदी जवळ, साधारण 2-2.5 तासाच्या अंतरावर हे ॲक्टिव्हिटी असेल. खूप मजा येईल अजून जर चांगल्या पद्धतीने केलं तर.
दादा, काय नाव तुमचं? कोलाड रिव्हर राफ्टिंगचा थरार आपण अनुभवलाय. नाव काय आपलं, कुठून आलात आणि कसं वाटलं?
नाव आहे कृणाल शहा. आम्ही आलो आहे मुंबईवरनं आणि खूपच चांगला एक्सपिरियन्स झाला आहे आम्हाला आणि खूपच मेमोरेबल आहे. आम्ही नेक्स्ट मंथला परत येणार इकडे 100%.
किती जण आलेलात आपण?
आम्ही 10 जण आलेलो आणि सगळ्यांना खूपच मजा आली, खूपच छान.
दादा, काय अनुभव आहे? कसं रिव्हर राफ्टिंगची मजा घेतलीत? नाव काय?
आम्ही सौरव गांधी, आम्ही इथे मुंबईवरून मित्रांनो आलो आहे. काल आलो, आराम केलं, आज मॉर्निंगला इथे आलो. सकाळी इथे कुंडलिका रिव्हरमध्ये इथून जो राफ्टिंग केली आहे त्याचा अनुभव खूप चांगला आहे. सर्वांनी इथे यायचा, एकदा या, मजा घ्या. तुम्ही 40-45 उमर अगोदर इथे या आणि एन्जॉय करा, मिस नका करू. आणि इथे सर्व टाईपचं तुम्हाला सुविधा आहे, तुम्ही या.
क्या नाम है आपका? कैसे एंजॉय किया आज रिवर राफ्टिंग?
मेरा नाम सौरव गांधी है. मैं अपने सब दोस्तों के साथ आया हूँ मुंबई से. बहुत ही नैसर्गिक, बहुत ही अच्छा लोकेशन है. सबको 40-45 के पहले इधर आना है. बहुत सिक्योर है, बहुत मज़ा करोगे इधर आओगे. एक बार आओ, अनुभव लो और जाओ, कभी मिस मत करो. लाइफ टाइम वन अपॉर्चुनिटी है. बकेट लिस्ट होना चाहिए आपका, इधर आना चाहिए. How's the josh? How's the josh? How's the josh?